आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. प्रभाग क्रमांक सातमधील शिवसेना ठाकरे पक्षाच्या उमेदवाराचे अज्ञातांनी फाडले बॅनर. बॅनर फाडणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करण्याची उमेदवारांची मागणी. धुळे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणधुमाळीला सुरुवात झाली असून शहरातील विविध प्रभागांमध्ये उमेदवारांचा प्रचार सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. उमेदवारांची नाव आणि त्यांचे चिन्ह हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावेत यासाठी उमेदवारांकडून प्रभागात बॅनर लावण्यात येत आहेत. मात्र शहरातील प्रभाग क्रमांक सातमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांचे बॅनर अज्ञातांनी फाडून टाकल्याची घटना समोर आली आहे. यामुळे उमेदवारांमधून रोष व्यक्त होताना पाहायला मिळत आहे. बॅनर फाडणाऱ्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी उमेदवारांकडून केली जात आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र ॲडव्होकेट भूषण पाटील. मित्रांनो, धुळे महानगरपालिकेची निवडणूक चालू असताना धुळे महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक सात म्हणजेच नकाने, वलवाडी व भोकर व कॉलनी परिसर या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चार उमेदवार देण्यात आले आहेत. सौ प्रभावती ताई परदेशी, दिनेश भाऊ कोडी, त्या सोनारताई आणि मी स्वतः असं चार उमेदवार देण्यात आले आहेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे यांनी घाणेरडा प्रकार चालू केलेला आहे. सर्वप्रथम तर आम्हाला तीन दिवस यांनी परमिशन दिली नाही बॅनर लावण्यासाठी, दिलीत काल परमिशन. तर तुम्ही या ठिकाणी पाहिलं अगोदर बघू शकता मागे कशा प्रकारे बॅनर आमचा फाडण्यात आलेला आहे. अरे नालायकांनो, लाज वाटू द्या लाज. अतिशय सर्वसामान्य साधारण घरच्या चार उमेदवारांनी तुमच्या पायाखालची वाळू सरकवली. तुम्हाला भीती आहे की प्रभागामध्ये आमचा उमेदवाराचा पराभव नक्कीच आहे, भारतीय जनता पार्टीचा तुम्ही मान्य केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही नामर्दासारखी असली घाणेरडी कामं या ठिकाणी करत आहात. अरे तुमच्याकडे एवढा मोठा फौजफाटा आहे, केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, या ठिकाणी तुमची सरकार होती, मर्दासारखं आमच्यासोबत लढा, असं छक्क्यासारखं निजड्यासारखं काम करून तुम्ही बॅनर फाडण्याचं काम करतात आणि सर्वसाधारण घरचे चारी उमेदवारांचे असे घाणेरडे प्रकारचे बॅनर फाडून तुम्ही लोकांमध्ये काय संदेश देऊ इच्छितात? तुम्ही आमचे बॅनर फाडा, आमच्यावरती खोटे केसेस करा. कालपासून पाहतोय आमच्या मागे एक पोलीस गाडी कंटिन्यू तुम्ही फिरवतायत. तुम्ही किती आमच्यावरती दडप आणि दडपशाही करण्याचं आणि दडपण आणण्याचं काम केलं तरी आम्ही चौघे लोक काय तुमच्या दडपणशाहीला घाबरणारे नाही आहेत. आम्ही तुम्हाला उरून पुरून निघणारे लोक आहोत. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, प्रभाग क्रमांक सातची जनता म्हणजेच नकाने, वलवाडी, भोकर व कॉलनी परिसर जनता आमच्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे आणि येत्या पंधरा तारखेला जनता हे बटन दाबून तुम्हाला नक्कीच धडा शिकवेल आणि सोळा तारखेला विजयाचं आम्ही <clears throat> विजय घेऊन तुमच्या दाराशी येऊ. एवढंच बोलतो, जास्त काही बोलत नाही मित्रांनो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.